तर मित्रांनो, झालं काय, माझ्या घराशेजारी एक खाली जमीन आहे आणि तिथे दोन तीन जणांनी कचरा टाकला आणि त्यानंतर तिथे सगळ्यांनी कचरा टाकायला सुरुवात केली. आजूबाजूचे लोक येऊन तिथे कचरा टाकायचे आणि तिथे कचऱ्याचा मोठा ढीगच साचून गेला. पण ज्यांचा तो प्लॉट होता ते काल परवा तिथे आले होते, त्यांनी ते सगळं बघितलं आणि त्यांनी तो सगळा कचरा साफ केला आणि त्यानंतर त्यांनी चारही बाउंड्रीना वॉल कंपाऊंड केलं आणि तिथे लॉक लावून टाकलं, जेणेकरून आता तिथे कुणीही कचरा टाकू शकणार नाही. आणि असंच आपण आपल्या घराला करतो ना, आपण आपल्या घराच्या बाउंड्रीजना वॉल कंपाऊंड बनवतो, पुढे गेट बसवतो. आपण असं का करतो? कारण कुणीही येऊन आपल्या घरात नको घुसायला, आपली प्रायव्हसी असते ना. आपण आपल्या सेफ्टीसाठी असं करतो. आता तुम्ही म्हणाल की हो, यात काय नवीन, हे सगळं तर आम्हाला आधीपासूनच माहिती आहे, तू काय सांगतेस? हो, तुम्हाला हे आधीपासून माहिती आहे, पण जेव्हा गोष्ट तुमच्या आयुष्याची येते तेव्हा तुम्ही हे सगळं विसरून जाता. तुम्ही तुमच्या घराच्या बाउंड्रीला तर मोठमोठे वॉल कंपाऊंड करता, मोठमोठ्या भिंती बांधता, पण कधी तुमच्या आयुष्याच्या बाबतीत असं केलंय? तुमच्या आयुष्यात कधी बाउंड्री सेट केलाय तुम्ही? कुणीही येतं, तुम्हाला हर्ट करून जातं, तुमचं मन दुखवून जातं, तुम्हाला त्रास देऊन जातं, तुमचा अपमान करून जातं. का? कारण तुम्ही तुमच्या आयुष्यात बाउंड्रीज सेट केलेल्या नाहीयेत. म्हणूनच आज मी तुम्हाला सेट बाउंड्रीज फाइंड पीस या बुकमधून तुमच्या आयुष्यात तुमच्या सेफ्टीसाठी आणि तुमच्या आनंदासाठी कशा आणि कोणत्या बाउंड्रीज सेट करायच्या ते सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. आता बघूया की आयुष्यात बाउंड्रीज कशा बनवायच्या. तर बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे कधीही कुणासाठीही प्रत्येक वेळी अवेलेबल नाही राहायचं. बघा, तुमच्या प्रायोरिटीज सेट करा, तुमच्या कामांना जास्त महत्त्व द्या. आपण काय करतो, कुणाचा मेसेज आला, कुणाचा कॉल आला, कुणी कुठे बोलवलं की लगेच आपलं काम सोडून त्याच्याकडे जातो. मग भलेही आपलं काम कितीही महत्त्वाचं असेल, आपण ते सोडून त्या व्यक्तीसाठी जातो, त्याला वाईट नको वाटायला म्हणून. म्हणून सगळ्यात आधी तुमच्या कामांना महत्त्व द्या, लगेचच कुणासाठीही जाऊ नका. असं केल्यामुळे समोरच्यांना वाटतं की तुम्ही प्रत्येक वेळी अवेलेबल असता, म्हणजे तुमची व्हॅल्यू कमी तर होतेच, त्याचबरोबर तुमच्या कामाचा फ्लो तुटतो, तुमचं काम होत नाही. म्हणून प्रत्येक वेळी अवेलेबल राहणं बंद करा. दुसरा पॉईंट, दुसऱ्यांना वाईट वाटेल याचा विचार करणं सोडून द्या. बघा, आपण बऱ्याचदा दुसऱ्यांना वाईट वाटेल हा विचार करून ज्या गोष्टी आपल्याला करायच्या नसतात त्या करतो. जर मी इथे नाही गेलो तर तो काय म्हणेल, जर मी तिथे नाही गेलो तर त्याला वाईट वाटेल, हा माझ्याबद्दल काय विचार करेल, मी हे काम पूर्ण नाही केलं तर त्याला कसं वाटेल. बस आपण याच विचारात राहतो आणि यामुळे आपण इतका मानसिक त्रास घेतो की आपलं मानसिक स्वास्थ्य बिघडतं आणि याचमुळे आपलं आपल्या कामांमध्ये सुद्धा मन लागत नाही. हो, माहिती आहे आपण असं का करतो, कारण आपल्याला समोरच्याच्या नजरेत वाईट बनायचं नसतं आणि म्हणूनच आपण इच्छा नसताना ते कामं करतो जे आपल्याला करायचे नसतात. इच्छा नसताना त्या ठिकाणी आपल्याला जावं लागतं जिथे आपल्याला जायचंच नसतं आणि आपण तिथे जातो सुद्धा. आपली सगळी कामं सोडून आपण तिथे जातो आपला काहीही मूड नसताना. पण मला सांगा, त्या ठिकाणी जाऊन ते करायचं नसलेलं काम करून तुम्ही आतून दुःखीच असता ना, मग काय फायदा हे सगळं करण्याचा?
आणि तुम्ही नाही जरी बोललात एखाद्या गोष्टीला तर समोरचा व्यक्ती जर तुमच्या इतक्या जवळचा आहे तर तो घेईल तुम्हाला समजून. इतका विचार नका करू, नाही म्हणायला शिका. आणि बघा, तुम्ही कितीही चांगले वागलात ना तरी प्रत्येक वेळी प्रत्येकाला खुश नाही ठेवू शकत. कुणी ना कुणी आपल्यावर नाराज असतंच. त्यामुळे लोकांचा विचार करणं सोडून द्या. आणि आता तुम्ही म्हणाल की ज्यावेळी आपण समोरच्याला नाही म्हणतो, त्याच्या एखाद्या ठिकाणी जात नाही, त्याचं एखादं काम करत नाही, त्यावेळी तो आपल्यावर नाराज होतो किंवा आपल्या रिलेशनशिपमध्ये दुरावा येतो. पण बघा, तुम्हाला त्यांना नम्रपणे नाही म्हणायचंय. बघा, मी तुम्हाला माझंच उदाहरण सांगते. मला माझी फ्रेंड काल म्हटली की चल कुठेतरी फिरायला जाऊया, पण माझं खूप काम होतं. मग मी तिला असं म्हणाली की अगं माझी खूप इच्छा आहे तुझ्याबरोबर येण्याची, पण माझं आज नाही जमणार, आपण नेक्स्ट टाइम जाऊ. बस, मी नाही सुद्धा म्हटली आणि तिला राग सुद्धा नाही आला. अशा प्रकारे नाही म्हणायला शिका. तिसरी बाउंड्री, तुमची इन्सल्ट अजिबात सहन करू नका. बघा, बऱ्याचदा आपल्याच आजूबाजूचे, आपल्या जवळचे लोक आपल्याला काहीही बोलतात, आपल्याला चिडवतात, आपल्या इन्सिक्युरिटीजबद्दल आपल्याला टोमणे मारतात, म्हणजे ते आपली इन्सल्टच करत असतात. आणि हे सगळं मित्रामित्रांमध्ये मजाकमध्ये ठीक आहे, पण नको त्या ठिकाणी नको त्या जागी कुणीतरी जर तुम्हाला चुकीचं बोलत असेल ना, जे तुम्हाला आवडत नसेल, तर ती इन्सल्ट अजिबात सहन करू नका. बऱ्याचदा आपण जाऊ देतो. तुम्ही काय म्हणाल की ठीक आहे ना, जाऊ दे, मी सहन करून घेईल इन्सल्ट, तो जे काही बोलेल मी ऐकून घेईल. आणि ही गोष्ट हळूहळू इतकी वाढून जाते की ती तुमच्या सहन करण्यापलीकडे होते. आणि मग तेव्हा तुम्ही बाउंड्री सेट करायला जाल, तेव्हा तुम्ही समोरच्याला अडवाल, तेव्हा काही फायदा होणार नाही. म्हणून आत्ताच बाउंड्री सेट करा, समोरच्याला दाखवून द्या की तो तुम्हाला कुठपर्यंत ट्रोल करू शकतो. म्हणून सुरुवातीलाच बाउंड्री आखून घ्या की तुम्ही तुमची इन्सल्ट कुठपर्यंत आणि कोणत्या लोकांसमोर सहन करू शकाल, म्हणजे तुमच्या इन्सल्टला कुठपर्यंत तुम्ही ॲज अ जोक घेऊ शकाल, प्रत्येक वेळी नाही. कारण बऱ्याचदा काही लोक असे असतात की ते आपल्याला काहीही बोलतात आणि असं सांगतात की अरे मी तर गंमत करत होतो, तू काय एवढं सिरियसली घेतोय. पण आपल्याला कुठेतरी कळतं की तो आपली गंमत करतोय की आपली इन्सल्ट करतोय. आणि जो खरोखर गंमत करतो ना त्याला सांगावं नाही लागत की तो गंमत करतोय. बघा, गंमत आणि इन्सल्ट या दोघं गोष्टींमध्ये खूप फरक असतो. म्हणून समोरच्याला सांगा की हे जे तू काही मला बोललायस ना ते मला अजिबात आवडलं नाहीये आणि मी ते आता अजिबात सहन करणार नाही. आणि तुमचं सांगूनही जर त्याने ऐकलं नाही तर जाऊ द्या त्याला. तर या होत्या काही बाउंड्रीज ज्या तुम्ही तुमच्या आयुष्यात सेट केल्या पाहिजे तुमच्या मेंटल पीससाठी, तुमच्या आतील शांततेसाठी. कारण बघा, सपोज तुम्ही एकदम छान गार्डन बनवलंय आणि खुर्ची टाकून त्या गार्डनमध्ये बसला आहात आणि ते लोकं येऊन त्यांचा कचरा टाकताय, कुणी येऊन तिथे बसतंय, कुणीही काहीही करतंय, तर कसं काय तुमचा तो बगीचा स्वच्छ राहील, कसं काय तुम्हाला तिथे शांती मिळेल. म्हणूनच मित्रांनो, बाउंड्री सेट करणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, कमेंट करून सांगा यातली कोणती बाउंड्री तुम्ही आधीपासूनच सेट केली होती आणि आता कोणती सेट करणार आहात.